पोशाख the clothing hub, Mondha, Selu. आपल्या मनपसंत खरेदीसाठी पोशाख मोंढा, सेलू. संपूर्ण सेलू तालुक्यात टिप्परच्या अपघातानंतर मरण पावलेल्या रखमाजी बबन थोरात यांच्या अपघाताने हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. ज्यांनी ज्यांनी घटनास्थळ आणि सोशल मीडियावर अपघाताचे दृश्य पाहिले त्याचे हृदय पिळवटले नसेल असे एकही जण सापडणार नाही. पोलीस ठाणे, उपजिल्हा रुग्णालय आणि घटनास्थळी अनेकांनी अर्थात दुचाकीवर पाठीमागे बसलेले बबन शिरसाट यांनी घटनेपूर्वी उडी मारली नसती तर ही दुर्घटना टळली असती असे बोलले जात आहे. टिप्पर चालक दीपक तुळशीराम घनसावत वय अठ्ठेचाळीस वर्ष राहणार पिंपरी खुर्द यांनी घटनास्थळी दुचाकीस्वारांना पाहिल्यानंतर टिप्पर मानवत रोडच्या दिशेने घेत असताना दुचाकी चालक रखमाजी थोरात दुचाकी चालवत असताना पाठीमागे बसलेले बबन शिरसाट यांनी बहुधा भीतीपोटी दुचाकीवरून उडी मारली आणि रखमाजी थोरात यांचे दुचाकीवरील नियंत्रण सुटल्याने पुढील अनर्थ न टळता दुर्घटना घडली अशी या अपघाताविषयी चर्चा होत आहे. पोलिसांनी टिप्पर चालक दीपक घनसावत यास ताब्यात घेतले असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक शाकीर शेख हे करत आहेत. पोलिसांच्या तपासानंतरच अपघाताचे खरे कारण पुढे येईल. सध्या तरी त्याने दुचाकीवरून उडी मारली नसती तर दुर्घटना टळली असती असे बोलले जात आहे. इंडियन एक्सप्रेस वृत्तसमूहाचे मराठी दैनिक लोकसत्ता सेलू शहरात मिळण्यासाठी Ram Sonawane, Balaji news paper agency, bus stand, Selu.